नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आत्ता ज्या काही चार पाच महिन्यामध्ये येणाऱ्या जवळपास महाराष्ट्रामधील तब्बल पंधरा ते साडेपंधरा हजार ग्रामपंचायतीचा टप्पा आता निवडणुका लागण्याच्या मार्गावर आहे. कारण की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता ग्रामपंचायतचे आरक्षण सोडत सुरू आहे. जालना तालुक्यामध्ये बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एकशे तेवीस ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत जाहीर केलेली. तशीच महाराष्ट्रामध्ये सगळ्याच तालुक्यामध्ये, सगळ्या जिल्ह्यामध्ये हे सध्या आरक्षण सोडत चालू आहे. परंतु हा जो टप्पा होणार आहे ग्रामपंचायतचा, सगळ्यात मोठा जो निवडणुकीचा टप्पा असतो तो हा असतो, तो असतो पंधरा ते साडे पंधरा हजार ग्रामपंचायतीचा टप्पा. आता याच्या अगोदर ह्या ग्रामपंचायतीमध्ये जेवढे काही टप्पे झाले, याच्या अगोदर सरपंच पद हे जनतेतून यापूर्वी कधीही झालेलं नाही. पहिलीच वेळेस जनतेतून सरपंच पद या ग्रामपंचायतीमध्ये मध्ये होणार आहे आणि हे या ग्रामपंचायतीमधील लोकांसाठी नवीन आहे, नवीन पद्धत आहे. त्याच्यामुळे आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण नवीन जनतेमधून कशा पद्धतीने सरपंच निवडून दिला जातो, सदस्याचे काय रोल राहतो याच्यामध्ये, सदस्य असतात का नसतात, वार्डाची कसं कशी पद्धत असते आणि जनतेतून निवडून आल्याच्या नंतर सरपंच याच्यावर अविश्वास कसा ठराव आणायचा, ग्रामसभेचा काय रोल आहे, उपसरपंचावर अविश्वास कसा आणायचा, या सर्व गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ पुढं सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि पहिलीच वेळेस जर आपला व्हिडिओ जर बघत असाल तर पहिलीच सगळ्यात अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून लोकांना सुद्धा या गोष्टीची माहिती होईल. तर चला आपण व्हिडिओ सुरू करूया. बघा, आतापर्यंत जेवढ्या काही निवडणुका झालेल्या आहेत त्या आपल्याला सर्वांना माहिती आहे. ज्या झालेल्या आहे निवडणुका जनतेतून न होता त्या सदस्य म्हणून झालेल्या आहे. म्हणजे ग्रामपंचायतचे वार्ड वाईज सदस्य असतात आणि सदस्य निवडून दिल्याच्या नंतर त्या सदस्यामधून सरपंच निवडून दिले जातात. ही आपली नेहमीची प्रोसेस आहे. याच्या अगोदर आपण अशा पद्धतीने आपल्या गावामध्ये सरपंच निवडून दिलेले आहेत आणि आपण मागच्या टप्प्यामध्ये सुद्धा ज्या काही ग्रामपंचायतीची निवडणुका लागणार आहे, पुढे येणार आहे, त्या ग्रामपंचायतीच्या टप्प्यात सुद्धा आपण आपला सरपंच हा सदस्यामधूनच निवडून दिलेला आहे. परंतु आता येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या चार पाच महिन्यामध्ये जी काही ग्रामपंचायतीची निवडणूक होणार आहे याच्यातून सरपंच हा जनतेमधून निवडून दिला जाणार आहे. बघा, दोन हजार सतरा साली देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये जनतेतून सरपंच ही नवीन संकल्पना आली होती आणि त्या काळामध्ये त्यांनी कायदा केला होता जनतेतून सरपंच. त्या टप्प्यामध्ये काही दोन अडीच हजार ग्रामपंचायतीचा टप्पा झाला, त्या टप्प्यामध्ये सुद्धा जनतेतून सरपंच निवडून दिलेले त्या टप्प्यामध्ये आणि ते सक्सेस सुद्धा झालेले. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस ला महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि परत त्यांनी काय केलं, जनतेतून सरपंच निवडून न देता परत सदस्यातून सरपंच निवडून दिला जाईल अशा पद्धतीचा कायदा डबल परत बदलला. परत काय झालं, परत नंतर एकनाथ शिंदे यांचं सरकार आलं. सरकार आल्याच्या नंतर तात्काळ परत पहिला महायुती सरकारने हा निर्णय घेतला की ग्रामपंचायतच्या सरपंच हा जनतेमधून निवडला जाईल. अशा पद्धतीची खेळी प्रत्येक सरकारने खेळली. महाविकास आघाडीला सदस्य म्हणून सरपंच पाहिजे आणि महायुती सरकारला जनतेमधून सरपंच पाहिजे. तर आज रोजी महायुतीचं सरकार असल्यामुळे आता सदस्य सॉरी सरपंच हा जनतेमधून निवडून दिला जातो आणि असा कायदा सुद्धा दोन हजार बावीस रोजी सरकारने केलेला आहे. आता हा कायदा केल्याच्या नंतर बघा, जनतेतून सरपंच निवडून द्यायच्या अगोदर आपल्याला सदस्यातून सरपंच निवडून दिला जायचा ही सगळी पद्धत माहिती आणि सरपंच कसा व्हायचा हे सुद्धा माहिती. उदाहरणार्थ एखाद्या ग्रामपंचायतमध्ये सात सदस्य नऊ सदस्य जर असेल, जर सातची बॉडी असेल एखाद्या ग्रामपंचायतीची तर सात पैकी चार सदस्य ज्या गटाचे असेल त्या गटाचा सरपंच राहायचा. त्या चार जणांपैकी कुणाला एका जणाला सरपंच ते करत असेल, त्यांच्याकडे बहुमत आहे असं मानलं जायचं. किंवा नऊ जर सदस्य असेल, नऊ पैकी ज्याच्याकडे ती पाच ग्रामपंचायत सदस्य निवडून आलेले ज्या गटाचे त्या गटाचा सरपंच असायचा आणि त्या पाच पैकी ते कुणाला तरी एकाला सरपंच करायचे. अशा पद्धतीची जुनी प्रक्रिया होती. जुनी अविश्वास ठरावाची प्रक्रिया सुद्धा अशाच पद्धतीची होती आणि ग्रामपंचायत सदस्य यांनाच तो अधिकार होता अविश्वास ठराव आणण्यासाठी. परंतु आता जनतेतून जे सरपंच निवडून आल्याच्या नंतर आणि जनतेतून निवडून निवडणूक झाल्याच्या नंतर एक गव्हर्नमेंटने महाराष्ट्र शासनाने राज्यपालामार्फत एक अध्यादेश काढलेला आहे दोन हजार बावीस रोजी सत्तावीस जुलै दोन हजार बावीस ला. आणि आता यापुढे जेवढ्या काही ग्रामपंचायती निवडणूक होणार आहे त्या ह्या सर्व जनतेमधून सरपंच होणार आहे. मग आता जनतेतून सरपंच निवडून दिल्याच्या नंतर तुम्हाला प्रश्न पडणार असेल की जनतेतून सरपंच निवडून दिल्यानंतर मग सदस्याचं काय काम आहे? सदस्य सुद्धा असणार आहेत ग्रामपंचायतीमध्ये. ज्या पद्धतीने यापूर्वी सदस्य होते तेवढे सदस्य सुद्धा या ग्रामपंचायतीमध्ये असणार आहे. उदाहरणार्थ तुमच्या गावात जर पूर्वी नऊ सदस्य असेल ग्रामपंचायत सदस्य, तीन वार्ड असेल तर आज रोजी सुद्धा तीन वार्डाचे नऊ सदस्य असणार आहे. परंतु त्या वार्डामध्ये तीन तीन वार्डामध्ये जे सदस्य उभे आहेत त्या वार्डापुरतच मतदान त्या सदस्याला होणार आहे. परंतु सरपंच हा जो उभा राहणार आहे गावामधील संपूर्ण लोकांचं मतदान त्या सरपंच पदासाठी राहणार आहे. म्हणजे बऱ्याचशा लोकांना सरपंच निवडीसाठी काय व्हायचं की एखाद्या व्यक्तीला सरपंच करा करायचं असतं, परंतु त्या वार्डातून तो व्यक्ती निवडून येऊ शकत नाही. अशा पद्धतीने सरपंच करण्यासाठी अडचण येत होती. त्याच्यामुळं ह्या गोष्टीचा विचार करून गावात जो गावाला हवाय तो सरपंच लोकांना निवडून देण्यासाठी जनतेतून सरपंच ही संकल्पना सरकारने आणलेली. आता बघा, जनतेतून सरपंच होण्यासाठी पात्रता काय? सरळ साधी पात्रता आहे. जी सदस्य होण्यासाठी पात्रता पूर्वीच्या कायद्यामध्ये मध्ये होती तीच पात्रता इकडं याच्यासाठी सुद्धा आहे सरपंच पदासाठी. म्हणजे याच्यात काय आहे, तुमचं मतदार यादीत नाव असलं पाहिजे त्या गावामधल्या गावामध्ये कुठे कुठल्याही वार्डामध्ये तुमचं मतदान यादीत नाव असलं तरी चालेल. असं नाही की ज्या वार्डात तुम्हाला उभं राहायचं त्याच वार्डात तुमचं मतदान यादीत नाव असं. तुमच्या गावामध्ये कुठल्याही मतदान कुठल्याही वार्डामध्ये तुमचं मतदान यादीत नाव असायला पाहिजे. दुसरी गोष्ट, तुमचं वय जे आहे ते एकवीस वर्ष पूर्ण असायला पाहिजे आणि इतर कुठल्याही कायद्याने तुम्हाला अपात्र घोषित केलेलं नसायला पाहिजे. इतक्या जर तुम्ही अटी जर पूर्ण करत असाल तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायत सदस्य किंवा सरपंच होऊ शकता, जनतेतून असो किंवा सदस्यातून असो, अशा पद्धतीचा. परंतु जर तुमचं जर त्या गावामध्ये मतदार यादीत नाव नसेल आणि तुमचं जर तुमचं नाव जर बाहेरच्या दुसऱ्या गावामध्ये असेल आणि तुम्ही जर दुसऱ्या गावात जर निवडणुकीसाठी उभा राहत असेल तर तुम्हाला अशा पद्धतीनं कुठल्या गावात जाऊन निवडणुकीला उभा राहता येत नाही. त्यासाठी तुमचं मतदान यादीत नाव त्या गावात असणं गरजेचं आहे. हा एक अध्यादेश आहे सत्तावीस जुलै दोन हजार बावीसचा, ज्या ज्या माध्यमातून सरपंच हा जनतेतून निवडला जाईल अशा पद्धतीचा अध्यादेश काढलेला आहे हा. आणि याचं पुढे कायद्यात रूपांतर सुद्धा झालेलं आहे. बघा त्याच्यानंतर बघा कलम तेरा मध्ये सुद्धा सुधारणा करण्यात आलेली. म्हणजे हा जो ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचा अधिनियम आहे ह्या मूळ कायद्यामध्ये ह्या दुरुस्ती केलेली आहे, फक्त अमेंडमेंट केलेली आहे. याच्यामध्ये पूर्ण कायदा ह्या बदललेला नाही, त्याच्यात फक्त अमेंडमेंट केलेली आहे. आणि अमेंडमेंट बघा कलम तेरा मध्ये काय अमेंडमेंट केलेली आहे, त्याच्यामध्ये पोट कलम दोन ऐवजी पुढील पोट कलम दाखल करण्यात येते. तेरा कलमाच्या पोट कलमामध्ये बघा प्रत्येक सार्वत्रिक निवडणूक करता निवडणुकीकरता किंवा पोटनिवडणूक करता नामनिर्देशन करण्यासाठी निश्चित केलेल्या अंतिम दिनांकाचे नाव मतदार आहे अशी जिचे एकवीस वर्षापेक्षा वय कमी नाही प्रत्येक व्यक्ती अधिनियमाखाली किंवा त्या त्या वेळी अंमलात आलेल्या इतर कोणत्याही कायद्याखाली निरर्ह ठरलेली नसेल तर त्या गावाच्या कोणत्याही प्रभाग सदस्य म्हणून किंवा पंचायतीच्या सरपंच पदासाठी निवडून येण्यास अर्ह असेल, म्हणजे पात्र असेल. अशा गावच्या मतदार यादीत जिचे नाव नोंदवण्यात आले असेल अशी कोणती व्यक्ती या गावाच्या कोणत्याही प्रभागासाठी सदस्य म्हणून किंवा पंचायत सरपंच म्हणून निवडून येण्यास अर्ह असणार नाही. म्हणजे याच्यामध्ये जर मतदानात तुमचं नाव नसेल तर तुम्ही त्या गावामध्ये सरपंच किंवा सदस्य होऊ शकत नाही. त्याच्यानंतर बघा याच मूळ कायदा एकोणीसशे एकोणसाठ जो आहे त्याच्यामध्ये पस्तीस कलमामध्ये सुद्धा सुधारणा करण्यात आलेली आहे. बघा त्याच्यामध्ये कलम तेरा मध्ये ब जोडण्यात आलेला आहे. त्या त्यावेळी पंचायतीच्या कोणत्याही सभेस हा जो आहे हा अविश्वास ठराव कसा आणायचा सरपंचावर, तोही जनतेतून निवडून आलेला सरपंचाबद्दल सांगतो मी. त्या त्यावेळी पंचायतीच्या कोणत्याही सभेस उपस्थित राहण्यास व मतदान करण्यास हकदार आहेत अशा एकूण सदस्य संख्येच्या तीन चतुर्थांशपेक्षा कमी नसतील इतक्या सदस्याच्या बहुमताने थेट निवडून आलेल्या सरपंचाविरुद्ध अविश्वास प्रस्ताव आणण्यात आल्यानंतर, म्हणजे काय, जे ग्रामपंचायत सदस्य निवडून आल्यानंतर आणि त्याला कुठल्या कायद्यानं तिथं मतदान करण्यात ग्रामसभेमध्ये मतदान करण्यास अपात्र घोषित केलं नाही अशा सर्व सदस्यांना एकूण किती सदस्य पाहिजे, तीन चतुर्थांश सदस्य याच्यासाठी लागतात. तीन चतुर्थांश मध्ये काय आता बघा, जर तुमची ग्राम पंचायत जर नऊ सदस्य असेल तर तीन चतुर्थांश सदस्य म्हणजे कमीत कमी तुम्हाला अविश्वास ठराव आणण्यासाठी, कोणता अविश्वास ठराव म्हणतो, जनतेतून निवडून आलेल्या सरपंचावर अविश्वास ठराव आणण्यासाठी तीन चतुर्थांश म्हणजे नऊ पैकी कमीत कमी सात सदस्य तुमच्याकडे असावे लागतात अविश्वास ठराव आणण्यासाठी. परंतु जर जनतेतून निवडून आलेल्या सदस्य सरपंचावर जर तुम्हाला अविश्वास ठराव आणायचा असेल फक्त नुसतं अविश्वास ठराव आणायचा मांडायचा असेल तर दोन तृतीयांश सदस्य लागतात. उदाहरणार्थ नऊ पैकी दोन दोन तृतीयांश म्हणजे नऊ पैकी सहा सदस्यांना ठराव मांडता येतो. परंतु हा ठबा ठराव ग्रामसभेमध्ये मंजूर करून घेण्यासाठी तीन चतुर्थांश सदस्य लागतात, म्हणजे एकूण नऊ पैकी सात लागतात. ठराव मांडण्यासाठी सहा सदस्य लागतात आणि ठराव पास करण्यासाठी सात सदस्य लागतात, अशा पद्धतीने सांगितलेले. या बाबतीत जिल्हाधिकाऱ्याने नियुक्त केलेल्या अधिकाऱ्याने असा प्रस्ताव संमत केल्यापासून पंधरा दिवसाच्या आत बोलविलेल्या आणि अशा अधिकाऱ्याच्या उपस्थित व अध्यक्षतेखाली ग्रामसभेच्या विशेष सभेमध्ये विशेष सभेमध्ये जिल्हाधिकाऱ्याने आयोजित केलेल्या, म्हणजे हा ठराव संमत झाल्याच्या नंतर आता उदाहरणार्थ तुम्ही जनतेतून निवडून आलेल्या सरपंचावर सहा लोकांनी प्रस्ताव मांडला, तो सभेने सात सदस्याने पारित केला, तरी सुद्धा जनतेतून सरपंच निवडून आलेल्या सदस्य सरपंचाचं पद जात नाही. त्याचं कारण पुढे एक परत अट दिलेली आहे. परत जर पुढची अट जर फुलफिल झाली, पूर्ण झाली, तेव्हाच जनतेतून सरपंच निवडून आलेल्या सरपंचाचं पद खाली होऊ शकतं. बघा ती पुढची काय, आता तुम्ही ठराव ग्रामसभेमध्ये तीन चतुर्थांश सदस्याने पास केला, याच्या पुढची प्रोसेस एक जिल्हा अधिकारी पंधरा दिवसामध्ये विशेष ग्रामसभेचं आयोजन करील. जिल्हा अधिकारी किंवा जिल्हा अधिकारी ज्या अधिकाऱ्याला सांगेल हे करायला तो अधिकारी त्या ठिकाणी करील. मग त्याच्या ठिकाणी काय करायचंय, ग्रामसभेच्या विशेष सभेमध्ये सीरगणना करण्याच्या पद्धतीने साध्या बहुमताने त्यास अनुसमर्थन देण्यात येईल. ग्रामसभेने अशा प्रस्तावाला अनुसमन अनुसमर्थन दिल्याच्या नंतर सरपंच त्या पदाचे सर्व अधिकार अधिकारांचा वापर करण्याचे आणि त्या त्यांची सर्व कार्य कर्तव्य पार पाडण्याचे तात्काळ थांबवेल. असं झालं, हा ठराव संमत झाला. आता याच्यानंतर काय बघा, याचं एक्सप्लेनेशन नंतर देतो तुम्हाला. आणि त्यानंतर असे अधिकार कार्य कर्तव्य उपसरपंचाकडे आणि उपसरपंचाकडे जातील. आता बघा, ठराव सदस्यांना पारित केल्याच्या नंतर लगेच सरपंचाचं पद जाणार नाही, त्याच्यासाठी ग्रामसभा घ्यावी लागेल, एक विशेष ग्रामसभा घ्यावी लागेल. कारण की सरपंच हा ग्रामपंचायत सदस्यातून निवडून आलेला नाहीये, तो निवडून आलेला कोणाकडून, गावामधील लोकातून, मतदार यादीतून निवडून आलेला आहे, सर्व जनतेकडून निवडून आलेला आहे. त्याच्यामुळं हा अधिकार फक्त सदस्यापुरता सीमित नाहीये, हा अधिकार ग्रामसभेमध्ये. ग्रामसभा म्हणजे काय, ग्रामसभा कोणाची असती, ग्रामसभेमध्ये ते सगळे लोक येतात ज्या लोकांचे त्या गावामध्ये मतदार यादीमध्ये नाव आहे. मग त्या गावातले जेवढे मतदान करणारे लोक आहे ते ग्रामसभेचे सदस्य, त्या सगळ्या लोकांना या सरपंचाला पदावरून काढायचं का नाही हा अधिकार या लोकांना दिलेला आहे. त्याच्यामुळे सीरगणना करून मतदान होईल. सीरगणना म्हणजे काय, ग्रामसभा बोलवली, विशेष ग्रामसभा, त्या ग्रामसभेला गावातील जेवढे मतदान करणारे लोक आहे, म्हणजे ज्यांनी मतदान केलेलं आहे आणि ज्यांचं मतदान इथं नाव आहे, त्या सगळ्या लोकांपैकी ज्याच्याकडे जास्त लोक असेल, म्हणजे याच्यात असं वेगळं काही मतदान घ्यायची गरज नाही. सिरगणना म्हणजे बहुसंख्य लोक कोणाच्या बाजूने आहे असे मोजणीमध्ये जरी बघितलं तुम्ही, सिरगणना त्याला म्हणतात. सिरगणना म्हणजे माणसाची मुंडकी मोजायची कोणाच्या बाजूने किती आहे. अशा पद्धतीनं जर सरपंच यांच्या बाजूने अविश्वास ठरावाच्या विरोधात जर मतदान झालं किंवा जर अविश्वास ठराव जर पारित न झाला, म्हणजे उदाहरणार्थ जर तुमच्या गावामध्ये चारशे मतदान आहे, चारशे मतदानापैकी चारशे पैकी चारशे लोक ग्रामसभेला हजर राहिले या अविश्वास ठरावाच्या आणि चारशे पैकी चारशे लोकांनी मतदान केलं शिरगणनेनुसार आणि त्यापैकी दोनशे एक लोकांनी ठरावाच्या बाजूने मतदान केलं, म्हणजे अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान केलं, तर सरपंचाचं सरपंच पद त्या ठिकाणी चाललं जाईल. आणि एकशे नव्याण्णव लोकांनी जरी सरपंचाच्या ठरावाच्या विरोधात मतदान केलं तरी सरपंचाचं पद वाचणार नाही. पण जर दोनशे एकशे नव्याण्णव लोकांना जर ठरावाच्या बाजूने मतदान केलं आणि दोनशे एक लोकांनी ठरावाच्या विरोधात मतदान केलं तर सरपंचाचं पद अशा परिस्थितीमध्ये जाणार नाही, तो ठराव अविश्वास ठराव त्या ठिकाणी फेटाळला जाईल. अशा पद्धतीची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बघा, आता ठराव संमत झाला, उदाहरणार्थ सरपंचावरती ठराव संमत झाला आणि अविश्वास ठराव संमत झाला, सरपंचाचं पद गेलं. मग आता जर त्याच्यानंतर कोण कारभार पाहणार? त्याच्यानंतर सर्व कारभार हा उपसरपंचाकडे चालले जाईल. सरपंचाचे सगळे अधिकार त्या गावच्या उपसरपंचाला मिळेल, अशा पद्धतीची सुद्धा तरतूद आहे. पण कधी कधी परिस्थिती अशी होऊ शकते की जर सदस्यांनी सगळ्या सदस्यांनी सरपंच आणि उपसरपंच दोघांच्या विरोधामध्ये जर अविश्वास ठराव आणला तर मग अशा परिस्थिती काय होती? जर अशी परिस्थिती असेल आणि जर दोघांच्या विरोध विरोधात अविश्वास ठराव जर संमत झाला असेल तर अशा परिस्थितीमध्ये सरपंचाचा कारभार कोण बघणार, याच्यासाठी पुढील तरतूद दिलेली बघा. उपसरपंचाकडे जाईल आणि जर सरपंच आणि उपसरपंच या दोघांविरुद्ध अविश्वास प्रस्ताव आणण्यात आला असेल तर पोट कलम तीन ब अन्वये निर्दिष्ट केलेला विवाद कोणताही असल्यास निर्णित होईपर्यंत गट विकास अधिकाऱ्याकडून प्राधिकृत करण्यात येईल अशा विस्तार अधिकाऱ्याच्या दर्जापेक्षा कमी नसलेल्या अधिकाऱ्याकडे नीत होतील. बघा, जर असा काही वाद असेल, सरपंच आणि उपसरपंच पद जर गेला असेल तर कोणाला अधिकार दिलेला आहे? गट विकास अधिकाऱ्याला दिलेला आहे. आणि हा कारभार कोणाकडे सोपील? तो तो ज्याच्याकडे सोपवणार आहे तो विस्तार अधिकारी दर्जापेक्षा कमी दर्जाचा अधिकारी नसेल अशा अधिकाऱ्याकडे त्या सरपंचाचे आणि उपसरपंचाचे अधिकार सोपवतील. आता अशा पद्धतीनं अविश्वास ठराव तुम्ही संमत करून घेऊ शकता. त्याच्यानंतर अविश्वास ठराव संमत झाला तर मग त्यानंतर काय होणार? परत त्या ठिकाणी सहा महिन्याच्या आतमध्ये निवडणुका घ्याव्या लागणार आपल्या बाकीच्या पद्धतीनं. बाकीच्या या आता सध्या ग्रामपंचायत अधिनियमानुसार एखादं पद रिक्त झाल्याच्या नंतर सहा महिन्याच्या कालावधीमध्येच त्या ठिकाणी निवडणुका घेतल्या जातात. सेम पद्धत त्याच्यामध्ये सुद्धा ठेवलेली, पद रिक्त झाल्याच्या दिनांकाच्या सहा महिन्याच्या आतमध्ये त्या ठिकाणी निवडणुका घेतल्या जातील. परत सरपंचाची निवडणूक होईल, गावाचं परत मतदान होईल आणि परत सरपंच निवडून दिला जाईल अशा पद्धतीनं. आणि हे कशा दिलेलं आहे? ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठच्या कलम तीस अ आणि एक अ मध्ये निर्दिष्ट केलेल्या रीतीने निवडणुकीद्वारे भरण्यात येईल. अशा पद्धतीचा हा निर्णय या ठिकाणी गव्हर्नमेंटने घेतलेला आहे. सरपंच पदासाठी जर तुम्ही जर उभा राहणार असाल, ही माहिती तुमच्यासाठी याच्यासाठी होती की आता बरेचसे लोक गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले सरपंच पदासाठी आणि ग्रामपंचायतसाठी एक वारं सुरू झालेलं आहे. प्रत्येक गावामध्ये ज्यांच्या या टप्प्यामध्ये ग्रामपंचायत निवडणूक आहे त्या सर्वांचे आता लक्ष या ग्रामपंचायत निवडणुकीकडे लागलेले आहे आणि भावी सरपंच उपसरपंच याच्यासाठी टक लावून बसलेले. आता नुसते जे सरपंच होणार आहे तेच टक लावून नाही बसलेले, याच्यामध्ये त्यांच्यापेक्षा पुढचे लोक काही आहे. आता सरपंच एखादा निवडून येणार आहे हे लोकांना माहिती, किंवा निवडून आल्याच्या नंतर त्यांची आजपासूनच प्लॅनिंग सुरू होती की हा सरपंच पाच वर्ष राहिला नाही पाहिजे, हा सरपंचाला आपण पाय उतार किंवा पद उतार कशा पद्धतीने करता येईल याचं प्लॅनिंग निवडून याच्या अगोदरच सुरू झालेलं असतं. त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. त्याच्यामुळं आता जनतेतून निवडून आलेल्या सरपंचाला सहजासहजी तुम्ही पदावरून खाली खेचू शकत नाही. बर, आता सगळ्यात महत्वाचा विषय हा आहे की सरपंच झाल्याच्या नंतर किती दिवसांनी तुम्हाला अविश्वास ठराव आणता येईल, सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे दोन हजार सतराला जो कायदा केला होता देवेंद्र फडणवीस यांनी, तेव्हा जनतेतून सरपंच निवडून आल्याच्या नंतर त्याला अडीच वर्ष त्याच्या विरोधामध्ये कुठलाही अविश्वासाचा ठराव आणता येत नव्हता. परंतु नंतर महाविकास आघाडी आलं आणि परत त्यांनी सदस्यातून केलं. परत आता दोन हजार बावीस ला यांनी महायुतीने परत जनतेतून केलं. त्याच्यामुळे आता याच्यात फक्त थोडा फरक केलेला आहे. तेव्हा अडीच वर्ष आणता येत नव्हता, आता दोन हजार बावीसच्या कायद्यानुसार हा दोन वर्ष जनतेतून निवडून आलेल्या सरपंचावर अविश्वास ठराव आणता येत नाही, अशा पद्धतीची तरतूद याच्यामध्ये केलेली. ही नवीन तरतूद आहे आता याच्यामध्ये, अशा पद्धतीची तरतूद याच्यामध्ये केलेली. त्याच्यामुळं आता सरपंच, पूर्वीच्या काळी कसं होतं, तुम्हाला सदस्यातून सरपंच अविश्वास ठराव आणण्यासाठी सदस्यच पळवावं लागायचे फक्त. आता तुम्हाला ती पद्धत राहिलेली नाहीये. सदस्य पळवा पळवीची विषय आता राहिलेला नाही. सदस्य जरी तुम्ही पळवले, सदस्यांना जरी पूर्णचे पूर्ण सदस्य जरी पळवले तरीही तुम्ही त्याच्या विरुद्ध अविश्वास ठराव आणून त्याचं पद काढू शकत नाही. त्याच्यासोबत ग्रामसभा आहे आणि ग्रामसभेमध्ये त्याच्यासोबत गावातील लोक आहे. जर त्यांनी जर चांगलं काम करत असेल आणि सदस्याला जर टक्केवारी देत नसेल, सगळ्यात जास्त अविश्वास ठराव आणण्याचं प्रमाण कशामुळे असतं माहिती आहे का? ग्रामपंचायत चालवणारा सरपंच हा केलेल्या कामामध्ये किंवा आलेल्या वित्त आयोगामध्ये सदस्याला टक्केवारी देत नाही, म्हणून फुटाफुटीचे जास्त प्रकार महाराष्ट्रामध्ये होत राहतात. फुटाफुटी झाली म्हणजे काय होतं, विषय सुरू होतो सरपंचाचं पद कसं घालवायचं, अविश्वास ठराव एक पर्याय. मग त्यांना कुठेतरी विरोधी लोक जास्त गटाचे ते तर टपूनच बसलेले असतात त्याचं सरपंच पद घालण्यासाठी. त्याच्यामुळं अशा पद्धतीनं फुटाफूट होत होती आणि सरपंच पद हे अविश्वास ठराव आणण्या आणण्यामध्ये पाच वर्ष निघून जायचे. परंतु आता या पद्धतीचं राहिलं नाहीये आणि जनतेतून सरपंच झाल्यामुळे काय झालं माहितीये का, की सरपंचाला ग्रामपंचायत सदस्याची आता झेलायची गरज नाहीये. पहिल्यांदा कसं होतं, सदस्याला सांभाळावं लागायचं, खाऊपिऊ घालावं लागायचं, पुन्हा टक्केवारीचे पैसे वेळेवर द्यावं लागायचे, कामातील पैसे सगळेच पैसे त्याला वेळेवर द्यावं लागायचे आणि त्याची हांजी हांजी करावं लागायची. परंतु आता जनतेतून सरपंच निवडून आल्याच्या नंतर असली करायचं असली काही करायची गरज नाहीये. सरपंच हा स्वतःही होलसेल पॉवर राहणार आहे गावामध्ये, कुठलंही काम करायचं असेल तो स्वतः करू शकतो. अशा पद्धतीचा कायदा हा नवीन सरकारने केलेला आहे आणि मला तरी वाटतं हा कायदा चांगला आहे, कारण की जे गावाला जो सरपंच हवा आहे तो सरपंच ते निवडून देऊ शकतात. कारण की कधी कधी काय होतं, गावाला सरपंच एक लागत असतो आणि तो सदस्य म्हणून निवडून येत नाही, त्याच्यामुळे त्याला सरपंच करताच येत नाही. अशा पद्धतीच्या बऱ्याचशा गावामध्ये अडचणी येतात, परंतु आता ही अडचण दूर झालेली आणि येणाऱ्या ग्रामपंचायतच्या सरपंच पदासाठी निवडणूक ही जनतेतून होणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी तुम्ही आता लक्षात ठेवायच्या आहे. जर तुम्हाला सुद्धा अविश्वास ठराव आणायचा असेल तर या सगळ्या गोष्टीची आधी तयारी तुम्ही करायची आहे. आणि जर तुम्हाला जनतेतून निवडून यायचं असेल तर काम करायसाठी चांगली संधी तुम्हाला आता याच्यामध्ये आहे. म्हणजे एकदा तुम्ही निवडून आल्याच्या नंतर तुम्हाला कोणाकडे जायची गरज नाहीये किंवा सदस्याला सोबत घ्यायची गरज नाहीये की बाबा सरपंच करासाठी मला सरपंच करा, फोडाफोडी करा, ह्या गोष्टी कुठल्या करायची गरज नाही. अशा पद्धतीचा हा कायदा आहे. हा कायद्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला हा व्हिडिओ मध्ये च्या माध्यमातून मी संपूर्ण माहिती दिलेली आहे. बघा, परत तुम्ही जाता जाता सांगतो की तुम्ही जर आता जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर करा, जेणेकरून तू जेणेकरून ज्या लोकांना सरपंचाच्या विषयाविषयी ठराव आणायचा याविषयी सगळी माहिती नाही अशा लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा या गोष्टीची माहिती होईल. धन्यवाद.